नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा स्वागत तुमच्या IBC इन्स्टिट्यूटच्या ह्या आवडत्या चॅनलवर, जिथे आपण विविध स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन घेत असतो. आजचा हा व्हिडिओ स्पेशली महाजेनको जी टेक्निशियन 3ची रिक्रुटमेंट आलेली आहे त्यासाठी असणार आहे आणि ज्यामध्ये प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आपण इथे घेत आहोत. मागील काही वर्षांमध्ये जे प्रश्न विचारले गेले त्या प्रश्नांपैकी काही प्रश्न तुमच्यासमोर इथे आहेत. तर 10+ ITI बेसिसवरची ही भरती आणि त्याच्यासाठी विचारले जाणारे हे प्रश्न हे फक्त महाजेनकोसाठीच विचारले जातील अशातला काही भाग नाहीये. हे banking, staff selection, railways, insurance, MPSC, policebharti, saralseva भरती या सगळ्यांसाठी तितकेच महत्त्वाचे आहेत. कॉमन क्वेश्चन आहेत आणि खूप बेसिक लेवलचे प्रश्न आहेत. तर या प्रश्नांना तुम्ही पहिले सोडवण्याचा प्रयत्न करा. जर नाही चालेल तर नक्की व्हिडिओचा आधार तुम्ही घेऊ शकता. तर पहिल्या प्रश्नापासून आपण सुरुवात करत आहोत. पहिल्या प्रश्नामध्ये बघू शकत असाल तुम्ही की काय सांगितलंय त्यांनी. अल्फ्रेड नावाचा एक व्यक्ती आहे, एक जुनी स्कूटर तो काय करतो, 4700 रुपयाला खरेदी करतो आणि त्याच्या दुरुस्तीवर तो 800 रुपये खर्च करतो. तर जर त्याने ती स्कूटर 5800ला विकली असेल तर त्याचा लाभाची टक्केवारी किती आहे, म्हणजे तुम्हाला काय शोधायचं आहे, तिथे तुम्हाला शोधायचं आहे की प्रॉफिट किती झाला आहे, पर्सेंटेजमध्ये तो सांगायचा आहे. आणि एकदम साधासा प्रश्न ज्याला आपण इव्हन तोंडी पण सोडवू शकतो, तर अशातला हा प्रश्न आहे. मी कमी स्टेपमध्ये सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित ऐका. स्पीकरचा साऊंड जो आहे तो थोडा वाढवा, जेणेकरून तुम्हाला ते व्यवस्थित ऐकायला येईल आणि तुम्ही व्यवस्थित ते ऐकून सोडवू शकाल, कारण की हे प्रश्न तोंडीही सुटू शकतात, एवढंच पटवून देण्याचा उद्देश आहे. तर प्रश्नामध्ये त्यांनी जसं सांगितलंय की 4700 रुपयाला खरेदी केली होती, 800 रुपये त्यांनी ॲडिशनली खर्च केला. हा त्याच्या कॉस्ट प्राइसमध्ये ऍड होणारा खर्च आहे, म्हणजे जे काही आहे ते त्याच्या खरेदी किमतीमध्येच ऍड होत आहे, कारण की 800 रुपये खर्च हा त्याच्या खरेदी म्हणूनच आपल्याला कन्सिडर करावा लागणार आहे. 4700 अधिक 800 जर आपण केलं तर किती होणार आहे ते 5500. म्हणजे त्याने ती स्कूटर म्हणायला गेली तर 5500 रुपयाला विकत घेतलेली आहे आणि विकली त्याने 5800ला आहे, म्हणजे या दोघांमधला डिफरन्स त्याचा नफा असणार आहे आणि हा नफा आहे 300 रुपयाचा. तर साधासा प्रश्न होता, उत्तरही जेमतेम अर्ध्यावर आलेला आहे. जिथे 300 रुपये नफा मिळाला त्याला कशावर मिळाला, तो खरेदी किमतीवर म्हणजे 5500 वर, आणि उत्तर फक्त तुम्हाला टक्केमध्ये म्हणजे शेकडेवारीमध्ये द्यायचं आहे. 2 0 2 0 कॅन्सल केल्यावर 5ने भाग देऊ शकतो आपण, 5 11, 5 सक आणि 0, आणि आपल्याला फक्त उरलेलं जे आहे 60 भागिले 11 याला मिक्स फ्रॅक्शन मध्ये कन्वर्ट करायचं आहे. सो 11 जसला तसा, 11 5 55 आणि उरले 5, तर आपल्याला नफा किती झालेला आहे 5 5 छेदी 11 इतका हा नफा झालेला आहे. एकदम साधासा प्रश्न, याला इतकं फारसं काही लिहायची गरजच नाहीये. जेवढं कमी लिहाल तेवढे पासिंग होण्याचे चान्सेस आहेत तुमचे, कारण की लिहिण्यामध्ये जो वेळ वाया जातो तो आपला इथे वाचू शकतो जेव्हा तुम्ही त्याला माइंड कॅल्क्युलेशन मध्ये सॉल्व्ह करतात. तर हा पहिला प्रश्न दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. दुसरा प्रश्न, ए नावाचा एक व्यक्ती आहे जो 15 दिवसात एक काम करतो, बी नावाचा व्यक्ती 20 दिवसात ते काम करतो. जर त्यांनी त्यावर 4 दिवस एकत्र काम केले तर उरलेल्या कामाचा भाग किती आहे, एवढंच तुम्हाला शोधायचं आहे. एकदम सोपासा प्रश्न आहे, जिथे तुम्हाला ए नावाचा व्यक्ती 15 दिवसात करतोय, जर त्याला पूर्ण दिवस 15 लागतात, जर तुम्हाला वेळ दिलेला आहे तर तुम्हाला काम पण शोधता येतं. सो जर तुम्हाला काम शोधायचं असेल, जर वेळ दिलाय आणि तुम्हाला काय शोधायचंय, काम. वेळ तुम्हाला जर 15 दिवस दिलाय तर काम असतं 1/15 आणि हे काम जे आहे ते एका दिवसाचं काम आहे. हे नेहमी लक्षात ठेवा. आपण इथून पुढे हीच टेक्निक सगळ्या एक्झाम्पलमध्ये यूज करणार आहोत, त्यामुळे हे सगळं खोडतोय आणि परत एकदा सुरुवात करू नव्याने, जिथे एचं एका दिवसाचं काम आपल्याला मिळतं 1/15, जसं मी आत्ताच सांगितलं. बीचं एका दिवसाचं काम मिळतं 1/20, जे मी आत्ताच सांगितलं. आणि ह्या दोघांची आपण काय करणार आहे, बेरीज, कारण की ते दोघं सोबत काम करणार आहेत म्हणून बेरीज करायची. बरं, बेरीज केल्यानंतर यांचा छेद जो आहे तो वेगवेगळा असल्यामुळे आपल्याला यांचा छेद सारखा करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण लसावी म्हणजे LCM ची मेथड यूज करतो. तर 15 आणि 20चा लसावी काय येणार आहे, 60 येणार आहे. बरं, 15चा 60 बनवण्यासाठी 4 ने मल्टिप्लाय करावं लागणार आहे आणि 20चा 60 बनवण्यासाठी 3 ने मल्टिप्लाय करावं लागणार आहे. दोघांचा छेद सारखा झाला, मग तो एकदाच आपण लिहितो. वरती 4 आणि 3 हे उरले, त्यांची बेरीज लिहायची आहे. 4 आणि 3 7. म्हणजे मला इथपर्यंत हे कळालं की त्यांचं एका दिवसाचं एकत्र मिळून काम किती आहे, 7 छेदी 60, एवढं त्यांचं एका दिवसाचं काम असणार आहे. आणि त्यांनी किती दिवस काम केलंय, तसं 4 दिवस काम केलंय, म्हणजे गुणिले 4 करावं लागेल, कारण की एका दिवसाचं काम गुणिले 4 म्हणजे 4 दिवसाचं काम, आणि 4 आपण खाली नक्कीच भागू शकतो. 4 1 4 आणि 4 5 20, म्हणजे आपल्याला सहजच उत्तर मिळालं 7/15 एवढं काम झालेलं आहे. एवढं काम झालेलं आहे. खरं तर प्रश्न हा आहे की उरलेलं काम किती, आणि उरलेलं काम किती असणार आहे, 8/15, कारण की 15 पैकी 7 काम झालेलं आहे, तर 15 पैकी 8 काम उरलंय, म्हणजे 15 पैकी 7 भाग झालेत, तर 15चे भाग किती उरलेत, 8. तर उत्तर काय असणार आहे, 8/15. अशा पद्धतीने हा प्रश्न तितकाच सोपा आहे. तर झालेलं काम विचारलंय की बाकी किती आहे ते नक्की बघून घ्यायचं. हे आपलं झालेलं काम होतं आणि हे उरलेलं काम आहे. प्रश्नाचं उत्तर असणार आहे 8/15. पुढचा प्रश्न, ए नावाचा व्यक्ती, सेम प्रश्न आहे त्यामुळे आपण स्किप करतोय, पण एकदा परत तुम्ही सोडून बघायचं आहे. हा, पुढचा प्रश्न, एक दुकानदार एक ट्रान्झिस्टर 840 रुपयाला विकतो, त्यावेळी त्याला 20% नफा होतो. दुसरे 960 रुपयाला तो विकतोय व त्यावेळी त्याला 4% तोटा होतोय, तर त्याला एकूण नफा किंवा तोटा किती झालाय हे तुम्हाला टक्क्यांमध्ये सांगायचं. एकदम सोपा प्रश्न आहे परत एकदा. तर जो दुकानदार आहे तो काय करतो, जे ट्रान्झिस्टर आहे ते किती रुपयाला विकतोय, 840 रुपयाला विकतो, त्यावेळी त्याला नफा झालेला आहे किती टक्क्याचा, 20 टक्क्याचा. जर आपण ट्रान्झिस्टरच्या किमतीला 100 रुपये कन्सिडर केलं की त्याची मूळ किंमत 100 होती, टक्क्यांमध्ये असेल तर तुम्हाला जर काही कन्सिडर करायचं असेल, काही मान्य तुम्हाला करायचं असेल किंवा काही कन्सिडर करायचं असेल तर त्याला तुम्ही काय म्हणायचंय? 100 म्हणायचंय. तर मी जर ट्रान्झिस्टरच्या मूळ किमतीला म्हणजे तिच्या घेई किमतीला, कॉस्ट प्राइसला जर मी 100 कन्सिडर केलं तर त्याने ती वस्तू 120 ला विकली, कारण की नफा झालाय कितीचा? 20 टक्क्याचा, म्हणजे 100रात 20 एक्स्ट्रा मिळाले तर 120. आणि ह्या 120 लाच मी काय म्हणू शकतो? 840, कारण की हे फक्त मी काय केलं होतं? कन्सिडर केलं होतं, बरोबर? हे कन्सिडर केलं होतं आणि हे ऍक्च्युअल आहे. तर 100रात 120, तर खरं खरं कितीला विकला गेला होता तो? 840. म्हणजे माझा 120 आणि 840 या दोघी पण काय आहेत? विक्री किमती आहेत. आणि त्या कोणाला घेऊन आहेत? 20 टक्क्याला घेऊन आहेत. म्हणून मी याला काय म्हणू शकतो? Proportional, directly proportional. तर हा याच्याशी डायरेक्टली संबंधित आहे. 120 म्हणजेच आपण 840 म्हणू शकतो. यावरून आपल्याला 100ची किंमत शोधता येऊ शकते. 100 म्हणजे काय होती? त्याची घेई किंमत म्हणजे कॉस्ट प्राइस होती. तर ही आपण कॉस्ट प्राइस शोधू शकतो. सो हे कॅन्सलेशन आपण करणार आहे. बारी साती 84 होतात आणि आपल्याला इथे किंमत मिळाली 700 रुपये. म्हणजे ती पहिली जी वस्तू होती तिची कॉस्ट प्राइस किती होती? 700 रुपये होती. आणि जी नंतर त्याने कितीला विकली? 840ला. बरं, दुसऱ्या किमतीबद्दल काय सांगितलं जातंय? जर दुसरी वस्तू त्याने काय केलंय? 960 रुपयाला विकली, त्यावेळी त्याला तोटा झाला कितीचा? 4 टक्क्याचा. यावेळी प्रॉफिट झाला होता, आधीच्या कंडिशनमध्ये प्रॉफिट झाला होता म्हणून 100 मध्ये आपण 20 ऍड केले होते. आता ह्यावेळी लॉस होतोय तो 4 टक्क्याचा होतोय, म्हणून 100 रुपयामध्ये किती मायनस करायचे आपल्याला? 4 मायनस करायचे, म्हणजे 96 मिळेल. 96 ही त्याची विक्री किंमत असणार आहे. ही आपण कन्सिडर केलेली विक्री किंमत आणि ही खरी खरी जी विक्री किंमत आहे, आणि दोघंही कोणाला अनुसरून आहेत? 4 टक्क्याला. म्हणून आपण याला याच्याशी काय म्हणू शकतो? डायरेक्टली संबंधित म्हणू शकतो, डायरेक्टली प्रपोर्शनल म्हणू शकतो. तर 96 म्हणजे 960. तर तुम्हाला परत एकदा 100 म्हणजे शोधायचंय, म्हणजे त्याची पण तुम्हाला कॉस्ट प्राइस मिळणार आहे. सो इथे काय मिळेल? 10 आणि उरलेला भाग आपला गुणाकाराचा, तिरकसमध्ये नेहमी गुणाकार केला जातो, सरळमध्ये भागाकार, तर आपल्याला त्याची सुद्धा कॉस्ट प्राइस मिळाली आहे. एकत्रित कॉस्ट प्राइस जर तुम्ही बघितली तर त्याची एकत्रित कॉस्ट प्राइस 1700 रुपये आहे, 1700 रुपये आहे. आणि जर विक्री किंमतची ऍडिशन केली, हे 840 आणि हे 960, तर आपण बघूया की विक्री किंमत किती असणार आहे. मी इथे लिहितो विक्री किंमत 0 6 4 10 आणि 9 आणि 9 18, म्हणजे 1700 रुपयाची वस्तू त्याने नंतर कितीला विकून टाकली? 1800 रुपयाला विकली, म्हणजे त्याला 100 रुपयाचा नफा झालाय. कशावर? 1700 रुपयावर. आणि ही गोष्ट आपल्याला कशात शोधायची आहे? टक्क्यांमध्ये. तर उत्तर काय असणार आहे? 100 छेदी 17. आणि पुढचा तुम्हाला टक्के लावायचा आहे, पुढचा आन्सर तुम्हाला पॉइंटमध्ये शोधायचा आहे, कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करायचं आहे की पॉइंटमध्ये काय असेल. भागाकारामध्ये बरेच जण वीक आहेत, काही संधी तुम्हाला देतोय, तुम्हाला पुढचं करायचं आहे. ठीक आहे, मुळातच उत्तर खूप सोपं आहे, मिक्स फ्रॅक्शन मध्ये करू शकता तुम्ही. ठीक आहे, तुम्हीच करायचं आहे, मी करून दिलं तर सगळं सोपंच वाटणार आहे. त्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे वळतोय.
ए नावाचा एक व्यक्ती आहे जो 16 दिवसात दोन दिलेल्या स्थानांदरम्यान रेल्वे ट्रॅक टाकू शकतो. म्हणजे ठीक आहे, एक काम दिलेलं आहे की दोन ठिकाणांमध्ये रेल्वे ट्रॅक टाकण्याचं. ए ला किती दिवस लागतात? 16 दिवस लागतात. बी ला किती दिवस लागतात? 12 दिवस लागतात. आणि त्यांनी सांगितलंय की सी च्या मदतीने त्यांनी हे काम फक्त 4 दिवसातच पूर्ण केले. मग सी एकटा ते काम किती दिवसात करू शकतो, आपल्याला हा प्रश्न विचारलाय. आपलं ह्या आधीच्या प्रश्नामध्ये जसं डिस्कशन झालं की जर ए एखादं काम 16 दिवसात पूर्ण करतो तर त्याचं एका दिवसाचं काम 1/16 म्हणून आपण लिहित असतो. हे एका दिवसाचं एचं काम आहे. त्या व्यतिरिक्त एका दिवसाचं बीचं काम हे असणार आहे. सी बद्दल आपल्याला माहिती नाहीये की तो पूर्ण काम किती दिवसात आवरतो, त्याला आपण सी म्हणून संबोधित करूया. सो ए, बी आणि सी असे तिघांचंही काम एकत्र त्यांनी काय सांगितलं, सीच्या मदतीने त्यांनी हे काम 4 दिवसात केले. म्हणजे यांना पूर्ण वेळ लागला 4 दिवस, म्हणजे त्यांचं एका दिवसाचं काम असेल 1/4. मी आता पुढे 1/4 लिहिण्याचं कारण काय, कारण की हे एचं एक दिवसाचं, हे बीचं एक दिवसाचं, हे सीचं एक दिवसाचं, आणि हे जे पूर्ण लिहिलंय बेरीज लिहून हे त्यांचं पूर्ण एका दिवसाचं काम आहे, पण ते एकत्रित आहे. एकत्रित एका दिवसाचं काम म्हणून आपल्याला समोर पण काय लिहावं लागलं, पूर्ण दिवसाचा एका दिवसाचा भाग, की एका दिवसात त्यांनी किती केलंय तिघां मिळून 1/4, कारण की त्यांना पूर्ण तिघांना मिळून काम करायला 4 दिवस लागले होते. म्हणजे त्यांचा पूर्ण मिळून तिघां मिळून एका दिवसाचा कामाचा भाग असणार आहे 1/4. ओके, तर आपल्याला हा सी शोधायचा आहे. आपण काय करूया, 1/c एका साईडला घेऊ, 1/4, 1/16 आणि 1/12 दोन्ही साईडला आपण साईडला टाकणार आहोत आणि यांचा परत एकदा लसावी घेणार आहोत. सो LCM तुम्हाला सगळ्यांना आलंच पाहिजे. सो 4, 16 आणि 12 यांचा लसावी आपल्याला शोधायचा आहे, जो काय येणार आहे 48. तिघांचा 48 येतो. सो इथे 12ने वरती खाली गुणावं लागेल, इथे 3ने गुणावं लागणार आहे आणि इथे 4ने गुणावं लागणार आहे, जेणेकरून सगळ्यांचा छेद आपल्यासाठी 48 असेल. मग तो 48 आपण तिथे लिहिला, बाकी उरलेलं काम वरती करायचं आहे. सो 12 इथे आला, वजाचं चिन्ह आहे, 3 येणार आहे, वजाचं चिन्ह आहे, 4 येणार आहे, म्हणजे 1/c आणि वरती 12तनं 3 गेले 9, 9तनं 4 गेले 5, म्हणजे 5/48 इथे येणार आहे. आणि आपल्याला सी शोधायचा होता, 1/c नाही, म्हणजे आपल्याला याला उलट बनवणं आहे. मग उलट बनवलं की समोरची साईड सुद्धा उलटी होत आहे. सो 5ने भागणार, 5 9 45 आणि उरले 3. सो आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल 9 3/5 डेज. इतके सोपे प्रश्न असतात, पण याचे बेसिक्स तुम्हाला माहीत पाहिजे. डायरेक्टली तुम्ही जर हे प्रश्न बघत असाल तर तुम्हाला याचं काहीही कळणार नाहीये. याचे बेसिक मी थोडं सांगण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी माझ्या ह्या आत्ताच्या सांगण्यातनं तुम्हाला सगळं क्लिअर होईल हे काही म्हणता येणार नाही. त्यामुळे तुम्हाला स्वतःला याचे बेसिक्स क्लिअर करावे लागतील. पुढच्या एक्झाम्पलमध्ये बघूया आपण. पुढचं एक्झाम्पल दिलंय, सुंदर एक्झाम्पल आहे. ए नावाचा व्यक्ती आहे जो 20 दिवसात 80% काम करतो. त्यानंतर तो बी ला कामावर बोलवतो आणि ते दोघे मिळून उरलेले जे काम आहे ते 3 दिवसात पूर्ण करतात. तर संपूर्ण काम करण्यासाठी बीला, एकट्या बीला किती दिवस लागेल हा प्रश्न आहे. प्रश्न परत एकदा सोपा, हा सगळ्या एक्झामसाठी महत्वाचा प्रश्न आहे. बऱ्याच एक्झाम्सला हा प्रश्न विचारला जातो, त्यामुळे आणि सोडवायची पद्धत थोडीशी वेगळी आहे. कारण की बघा आता मी काय करतोय त्या पद्धतीने तुम्हाला व्यवस्थित लक्षात घ्यायचं आहे की ए 20 दिवसात फक्त किती टक्के काम करतो? 80% काम करतो. तो पूर्ण काम करतोय का? नाही, तो पूर्ण काम करत नाहीये. आपल्याला पूर्ण काम करण्याची त्याची क्षमता ओळखावी लागते, तेव्हा कुठे ते आपण म्हणू शकतो की ए तेवढ्या दिवसात पूर्ण काम करतोय आणि त्याचा वापर आपल्याला पुढे करता येईल. पण इथून आपल्याला खूप इझिली कळतंय की तो जर 80% काम किती दिवसात करतो? 20 दिवसात, तर आपण 100% काम किती दिवसात करेल हे आपण शोधू शकतो. सो 20 इकडे भाग देऊ शकतो आपण, 20 चौक 80, 4 खाली भाग देऊ शकतो. म्हणजे आपल्याला एक अंदाज इथे परफेक्टली, अंदाज नाही म्हणता येणार, परफेक्टली कळालंय की ए नावाचा जो व्यक्ती आहे तो 25 दिवसात पूर्णपणे काम करतो. तर त्याचं एका दिवसाचं काम किती आहे? 1/25. म्हणजे आपण हे जे शोधलं हे कशासाठी शोधलं? खरं तर त्याचं एका दिवसाचं काम आपल्याला पुढे जाऊन गरज पडणार आहे त्यासाठी. तर आपल्याला ऑलरेडी काय सांगून ठेवलंय, त्यांनी किती टक्के काम संपवलंय? 80% काम संपवलंय. जर त्यांनी 80% काम संपवलंय, 80% काम संपवलंय, 0 0 कॅन्सल करा, बे चौक 8, बे पंच 10, म्हणजे त्यांनी किती काम संपवलंय? 4/5. तर त्यांचं काम किती उरलंय? 1/5. बरं, मी हे उरलेलं काम का शोधलं? कारण की पुढे जाऊन संदर्भ जो मिळतोय तो उरलेल्या कामाचा आहे. आणि बघा पुढे काय म्हटलंय, ते दोघे मिळून उरलेले काम 3 दिवसात पूर्ण करतात. तर आपल्याला हे उरलेल्या कामाचा संदर्भ तिथे ऑलरेडी होता, म्हणून उरलेलं काम शोधावं लागलं की त्यांनी 4/5 एवढं काम केलंय, उरलेलं काम त्यांचं 1/5 असणार आहे. तर हे 1/5 काम त्यांना करायचंय, कोणाकोणाला करायचंय? एला आणि बीला. आणि त्यांनी किती दिवस घेतले ते करण्यासाठी? 3 दिवस घेतलेले आहेत. सो 3 दिवस ए काम करत होता, एची आपल्याला कळालेली आहे कॅपॅसिटी किती आहे, 25. एका दिवसाचं काम त्याचं 1/25 होतं. जर आपल्याला 3 दिवसाचं शोधायचं असेल तर 3 गुणावं लागेल, म्हणून आपण डायरेक्टली लिहिलंय की 3/25 हे त्याचं 3 दिवसाचं काम झालं. त्यामध्ये बी सुद्धा मदत करतोय त्याला, पण बीचं माहित नाही की बी किती दिवसात ते काम संपवू शकतो पूर्णपणे. तर आपण काय लिहिणार? 3/b, कारण की तोही 3 दिवस होता, हाही 3 दिवस, हाही 3 दिवस, आणि ह्या 3 दिवसात त्यांनी किती काम केलेलं आहे? उरलेलं काम. आणि उरलेलं काम किती होतं? 1/5 हे उरलेलं काम होतं आणि आपल्याला हेच शोधायचं होतं. सो इथे आपलं उरलंय 3 डिवाइड बाय बी, हा 3/25 साईडला आपण घेऊ शकतो, मायनस म्हणून तो जाणार आहे. त्यानंतर यांचा लसावी आपल्याला घ्यावा लागणार आहे, यांचा लसावी 25 येणार आहे. सो 5 5 25, वरती पण 5ने गुणायचं, 5तनं 3 गेलेत, 2 उरतात, म्हणजे शेवटी आपल्याकडे बी साठी उत्तर उरलंय, मी डायरेक्ट बी लिहू शकतो. सो बी ला मला उलट करून लिहावं लागेल आणि मी इथून 3 ला ह्या साईडला घेणार आहे, म्हणजे 25 त्रिक 75 होणार होते, पण ते खाली होते, पण मी बी ला उलट लिहिलं त्यामुळे ते वरती जाणार आहेत आणि खाली उरलंय 2 आणि 2ने भाग दिल्यानंतर बेत्रिक 6, बेसाती 14 आणि बेपंच 10, म्हणजे 37.5 दिवसात जे आहे तो बी एकटा काम करू शकतो. हे आपण बी साठी शोधलंय. यासाठी आपल्याला दिलेला काम किती झालेलं आहे, किती उरलंय, ए किती दिवसात करत होता, ए ला पूर्ण दिवस किती लागतील, ए आणि बी सोबत मिळून उरलेलं काम संपवणार आहेत, या सगळ्या गोष्टींचा एक संदर्भ घ्यावा लागला. त्यामुळे हा त्या प्रश्नांपैकी एक अवघड प्रश्न असा समजला जातो, पण तुम्ही व्यवस्थित पद्धतीने जर केलं तर याच्यात अडचणी तुमच्या कमी होतील. बरं, पुढचा प्रश्न. हा एक अजून सुंदर प्रश्न, हा जास्त करून बँकिंग एक्झाम्सला विचारला जाणारा प्रश्न आहे, त्यामुळे मग हा प्रश्न याही एक्झामला महत्वाचा आहे, बाकी एक्झाम्सला साठी सुद्धा खूप महत्वाचा प्रश्न आहे. सो ए, बी आणि सी हे काम अनुक्रमे 20, 30 आणि 60 दिवसात करू शकतात. म्हणजे ए ला 20 दिवस लागतात, बी ला 30 दिवस लागतात आणि सी ला 60 दिवस लागतात. दर तिसऱ्या दिवशी बी आणि सी, ब आणि किंवा जे आपण म्हणूया बी आणि सी, जर दर तिसऱ्या दिवशी बी आणि सी ची मदत घेतल्यास, म्हणजे ए किती दिवसात काम संपवू शकतो असा प्रश्न विचारलाय. म्हणजे ए काम करतच राहणार आहे, पण तिसऱ्या दिवशी त्याच्या समोर कोण येणार आहे, बी येणार आहे आणि सी येणार आहे. म्हणजे तिसऱ्या दिवशी बी आणि सी हे एकत्र काम करतील. म्हणजे पहिले 2 दिवस ए एकटा काम करेल, तिसऱ्या दिवशी ए, बी आणि सी असे तिघही लोक काम करतील. आणि अशा पद्धतीने जर ते काम करत गेलेत तर पूर्ण काम संपायला किती दिवस लागेल हा प्रश्न तिथे विचारला गेलाय. तर याला कशा पद्धतीने सोडवायचं याची मेथड पण एकदम सोपी आहे. व्यवस्थित लक्षात घ्या की आपल्याला काय करायचंय. फक्त एवढं लक्षात ठेवा की बी आणि सी कधी येतोय, हा जो बी नावाचा व्यक्ती आहे, सी नावाचा व्यक्ती आहे, तो कधी येतोय, तिसऱ्या दिवशी येतोय. म्हणजे ते जर 3 दिवसांचा हिशोब घेतला तर ह्या 3 दिवसांपैकी एकच दिवस कामाला येत आहेत, बाकी तीनही दिवस कोण काम करतंय, तीनही दिवस ए एकटा काम करतोय आणि तिसऱ्या दिवशी बी आणि सी त्याच्या मदतीला येत आहेत. सो 3 दिवसाचं काम असणार आहे एचं 3 दिवसाचं काम खाली 20 लिहावं लागणार आहे, त्याची कॅपॅसिटी असते ती खाली लिहावी लागते. त्याने 3 दिवस काम केलं म्हणून 3 वरती लिहितो आपण. 3/20 हे 3 दिवसाचं एचं काम झालं. त्या व्यतिरिक्त तिसऱ्या दिवशी फक्त एकच दिवस, मी ह्या 3च दिवसांचा हिशोब घेतोय. हवं तर आपण इथे लिहू की 3 दिवसांचाच हिशोब चाललेला आहे. या 3 दिवसांमध्ये 3च्या 3 दिवस कोण काम करत होतं, ए, आणि एकच दिवस म्हणजे ह्या तिसऱ्या दिवशी कोण आलाय फक्त बी आणि सी, म्हणजे ते बी आणि सी ह्या 3 दिवसांपैकी एकच दिवस काम करतात. सो 1/30 आणि 1/60 असं आपण इथे लिहिणार आहे. बरं, या इक्वेशनला आपण सोडवूया. सो यांचा एलसीएम काय येणार आहे आपल्यासाठी 60. सो 60 येण्यासाठी इकडे 3ने गुणावं लागलं, इकडे 2ने गुणावं लागलं आणि इकडे काही करावं लागलं नाही, एकाने गुणलं असं म्हटलं तरी चालणार आहे. सो सगळ्यांचा छेद सारखा झाला, मी लिहून टाकलाय. त्यानंतर 3 त्रिक 9, 9 आणि 2 11, 11 आणि 1 12. सो 3 त्रिक 9, 9 आणि 2 11, 11 आणि 1 12, जी आहे ती बेरीज तिथे लिहिली. तर याच्यावरून आपल्याला कळालं की 12 1 12 आणि 12 पंच 60, म्हणजे ह्या लोकांनी 3 दिवसात किती काम केलंय? 3 दिवसात 1/5 काम केलंय. बरं, काम आपल्याला पूर्ण करायचं होतं, म्हणजे आपलं हे जे आहे याला आपण अपूर्णांक म्हणतो. हा अपूर्ण काम आहे, याला पूर्णांकात कन्वर्ट करायचं असेल, पूर्ण म्हणजे 1 असतो नेहमी, हे लक्षात ठेवा. तर मला 5ने गुणणं आहे, 5 गुणलं तर हा 5 5 कॅन्सल होऊन जाईल आणि 1 उरेल आणि काम पूर्ण झालं असं आपण म्हणू शकू. तर आपण जर उजव्या साईडला 5ने गुणलं तर डाव्या साईडला सुद्धा 5ने गुणायचं आहे. म्हणजे आपल्याला कळालं की ते 5 त्रिक 15 दिवसात याचं पूर्ण एक काम झालंय. म्हणजे पूर्ण काम होण्यासाठी त्यांना किती दिवस लागणार आहेत? 15 दिवस लागणार आहेत. सो प्रश्न सोपाच आहे, फक्त करायची पद्धत तुम्हाला माहित पाहिजे, खूप काही अवघड नाहीये. पण हा बऱ्याच ठिकाणी बऱ्याच एक्झाम्सला विचारला जाणारा कॉमन क्वेश्चन आहे, तुमच्या परीक्षेला सुद्धा नक्कीच विचारला जाईल. तर ह्या प्रश्नावरही तितकंच भर द्यायचा आहे. बरं, बुद्धिमत्ता चाचणीचा हा एक पार्ट आहे जिथे आपल्याला सांकेतिक भाषेमध्ये सन म्हणजे SUN, सन म्हणजे काय दिलंय 624, पूल म्हणजे 990, टॉय म्हणजे 168, तर फ्लाय या जो वर्ड दिलेला आहे त्याचा नंबर काय असणार आहे हे आपल्याला सांगायचं आहे. तर यासाठी तुम्हाला कोडिंग डिकोडिंग नावाचा एक पार्ट असतो बुद्धिमत्ता चाचणीमध्ये, तो माहीत असायला पाहिजे. आणि कोडिंग डिकोडिंग मध्ये काही गोष्टी महत्वाच्या असतात ज्यामध्ये तुम्हाला A B C D यांची अल्फाबेट, हे जे अल्फाबेट्स आहेत यांची न्यूमेरिकल पोझिशन, न्यूमेरिकल पोझिशन म्हणजे ते नंबर प्रमाणे कोणत्या स्थानावर असतात हे तुम्हाला माहित पाहिजे. तर मी हे सगळं लिहून दाखवतो जेणेकरून तुम्हाला सोपं होईल. A B C D E F G H I J K L M आणि एम पासून उलट लिहिलं जातं N O P Q R S T U V W X Y आणि झेड यांची अल्फाबेट जो नंबर पोझिशन आहे 1 2 3. तर हे 26 अल्फाबेट आपण लिहून टाकलेले आहेत, त्यांचे नंबर्सही लिहिलेले आहेत. बऱ्यापैकी म्हणजे 90% केसेसमध्ये जे प्रश्न विचारले जातात त्याच्यातले 90% ह्या कुठे ना कुठे नंबरवरच डिपेंड असतात. जर तुम्हाला ते अल्फाबेट आणि त्यांचे नंबर दिलेत तर यांचाच कुठेतरी काहीतरी संबंध असतो. तर आपल्याला सगळ्यात पहिला जो पार्ट दिलेला आहे सन, त्याला ओळखायचं आहे पहिले की तो बनला कसा. जर आपण बघितलं की SUN, तर S म्हणजे कोणत्या पोझिशनला येतो? 19 पोझिशनला येतो, हा 19 पोझिशन आहे. यू म्हणजे कोणत्या पोझिशनला येतो? यू म्हणजे आपला 21 पोझिशनला येतो. आणि एन म्हणजे कोणत्या पोझिशनला येतो? 14 पोझिशनला. बरं, यांचा काही संबंध तिथे 624 दिसतोय का? या सगळ्यांची बेरीज करून बघा, त्याचा वर्ग करून बघा, कारण की बेरीज छोटीच येणार आहे, त्यामुळे मग 624 आणि गुणाकार खूप मोठा येणार आहे, त्यामुळे तो 624 पुढे जाईल, त्यामुळे मग तेही कुठे मॅच होत नाहीये. तर तुम्हाला माझ्या मते याचा काही उपयोग होणार नाहीये. हा, याच्या विपरीत तुम्ही थोडं डोकं लावलं की जर आपल्याला एस दिलेला आहे, सनच्या अपोजिटमध्ये कोण आहे? एच आहे आणि एच ची पोझिशन काय? 8 आहे. यू जर बघितलं तर यू मध्ये अपोजिटला एफ आहे आणि एफ ची पोझिशन 6 आहे. आणि एन बघितला तर एनच्या अपोजिट कोण आहे? एम आहे आणि ज्याची पोझिशन 13 आहे. तर 624, हो, यांचा गुणाकार असणार आहे 624. सो तुम्हाला याचं उत्तर मिळेल 624. तिरसक 78 गुणिले 8 करून बघूया. 8 8 64, 8 7 56 आणि हो, म्हणजे आपल्याला एक लॉजिक कळालंय की काय करायचं होतं आपल्याला, फक्त अपोजिटमध्ये जे लेटर्स आहेत त्यांची पोझिशन वापरायची होती. यावेळी त्यांची पोझिशन म्हणजे ही पोझिशन आपल्याला कामाला आलेली नाहीये. आपल्याला त्यांच्या अपोजिटमध्ये जे आहेत त्यांची पोझिशन आणि त्यांचा गुणाकार करून ते उत्तर मिळालंय. तर तुम्ही PUL साठी हे फॉलो होतंय की नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे. TOY साठी जे मी आता लॉजिक सांगितलं ते फॉलो होतंय की नाही हे चेक करायचं आहे. आणि तुमच्यासाठी हा होमवर्क असणार आहे की FLY चं आन्सर काय असणार आहे हे कमेंट सेक्शन मध्ये नक्की मेन्शन करा आणि अभ्यासाला पूर्णपणे लागा, कारण की तुमचा पेपर येत्या 3-3.5 महिन्यात तुमच्यासमोर असेल, त्यावेळी तुमची तयारी पूर्ण नसणार आहे. तर ती तयारी पूर्ण ठेवण्यासाठी म्हणून तुम्हाला प्रॉपर कोचिंगची गरज आहे. IBC इन्स्टिट्यूटची मदत तुम्हाला जर भेटत असेल तर हे चांगलंच आहे, पण जे लोक इथे येऊ शकत नाहीत, क्लासेस लावू शकत नाहीत, त्या लोकांसाठी ह्या व्हिडिओचा आधारही तितकाच महत्त्वाचा आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअरही करा. Thank you.